Namaskar Amravati.
Badnera लालखडी–चमन नगर रिंग रोड जमीन अधिग्रहण अन्यायग्रस्त लाभार्थ्यांना न्याय व मोबदला मिळावा याकरिता युनायटेड रिपब्लिकन फोरम वतीने प्रशासनाकडे वारंवार मागणी केली. संबंधित अधिकाऱ्यांना निवेदन दिले असताना सुद्धा दखल न घेतल्याने ४ डिसेंबर रोजी बडनेरा शहरात धरणे आंदोलन सुद्धा केले. मौजे बडनेरा चमननगर परिसरातून ६० मीटर रुंदीचा रिंग रोड व पोच रस्त्यांच्या कामाकरिता खाजगी जमिनींचे अधिग्रहण प्रक्रिया करण्यात आली. मात्र यात घोळ झाल्याचा आरोप युनायटेड रिपब्लिकन फोरम वतीने केला आहे. भूमाफिया व प्रशासनाने लाभार्थ्यांची दिशाभूल करण्यात आल्याचे आयोजित पत्रकार परिषदेत स्पष्ट करण्यात आले. लाभार्थ्यांना न्याय देण्यात यावा, अन्यथा १५ डिसेंबरपासून धरणे आंदोलन करण्यात येणार, असा थेट इशारा यावेळी देण्यात आला. पत्रकार परिषदेला किरण गुडदे, मिर्झा अन्सार बेग, मोहम्मद शारिक, मोहम्मद नझीर, सायरा बानो, सय्यद ननीर, जायदा बी, इब्राहिम बेग आदी उपस्थित होते.
पत्रकार परिषद घेण्याच्या मागचं कारण हे आहे की लालखडी–चमन नगर रिंग रोड ज्या जमीन अधिग्रहण झालेलं आहे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात घोळ आहे. याच्यामध्ये SDO कार्यालय, तिथले जे मूळ मालक आहे यांची संगमतानं तिथल्या ज्यांच्या प्रॉपर्टी ऑलरेडी आहे त्यांना मुआवजा भेटला नाही, त्यांचं पुनर्वसन झालं नाही. आणि आम्ही यांना घेऊन वेळोवेळी SDO कार्यालयाजवळ गेलो, एक दिवस धरणे आंदोलनसुद्धा केलं, परंतु अद्यापही त्यांना मोबदला भेटला नाही. त्यामुळे आज आम्ही याच्यातला खुलासा केला की कशा प्रकारे याच्यावर अन्याय झाला, ती सविस्तर माहिती पत्रामध्ये दिलेली आहे. आणि तुम्हाला हे सांगतो की येणार आतापर्यंत जर आम्हाला त्यांनी या सर्व अन्यायग्रस्त लोकांवर न्याय भेटला नाही तर आम्ही 15 तारखेपासून बेमुदत धरणे आंदोलन करत आहोत Amravati उपविभागीय कार्यालयासमोर. महत्त्वाचा मागणी आहे, पहिली मागणी अशी आहे की जो कंत्राटी कर्मचारी रंगारी याचं तात्काळ निलंबन व्हावं. दुसरी आहे की जे मूळ मालक आहे त्या मूळ मालकाचे जे काही बँक खातं आहे ते अकाउंट सील करण्यात यावं आणि त्याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि तिसरी मागणी आमची महत्त्वाची आहे की जो पैसा वळती झालेला आहे तो यांना पुन्हा मोबदला देण्यात यावा आणि पुनर्वसन करण्यात यावं. खूप खूप धन्यवाद.